हो, या गायीचा सौदा चालू आहे, आपण बघू.
सांगायला 38 सांग.
38,000 किंमत सांगितलेली आहे.
ए सोड रे, गाई सोड.
गाय सोडवून दाखवा असं या गिरायकाचं म्हणणं आहे.
ओके.
बघू काय काय होते आता.
बोला तात्या, तात्या इकडे लाईव्ह चालू आहे.
बोला की.
38.
अरे तुम्ही घ्यायचं कुठं?
तुम्ही तेच म्हणा.
तिला
बघा, बोला बरं पक्क कशाला उगीच.
सांगतो.
म्हणा कसं म्हणता, कसं हित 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 ह्या खड्ड्याला ह्या खड्ड्याला मग कसं पक्क कसं दोन शब्दात बोला, नेमकं नेमकं खुलम खोला बोलायचं तुमच्या नाही राव.
म्हणजे ह्याच्या अलीकडे हे नको. द्यायचं सांगा.
हित हित गाय मागते ती, हित गाय मागते ती, हित गाय मागते ती.
नको. नाही नाही, आम्ही पण येऊन काही बोला.
मग कोणचं इकायचे पण मला पण इकायचं, मला तर फुकट आलेले असेल हिशोबाने म्हणा बरं दोन शब्द घ्यायचं म्हणा फक्त, मी देतो.
मग मग जा वाटले हो.
कसं नाही तिथं नाही राव, तिथं लय जण मागते ती गाई, हिथं गाय मागते ती, हिथं
काय आमचा कपडा कोणाला द्यायचा नाही काय?
इथं द्यायची ना आपल्याला.
हिथं
मागून जायचं त्या पैसे मागून जायचे.
नाही राव, त्या पैशाला नाही, त्या पैशाला होतच
काय करा असू दे.
घ्यायला पण नाही. गाय कुठली राव दिला, 1.5 महिने गेलेली खाली मापवाली गाय आहे ती,
ऐक
वय नको.
माप आहे दिला, कशाला पैसे नाही ते द्यायचं ती कुठली.
वय कुठं आहे? वय नाही.
अहो गाय मापवाली गाय आहे ती,
वय कुठं आहे? वय आहे.
गाय गाय बघ का नाही ती.
वय वय आहे का?
हा
वय आहे काय?
वय करणे की.
दाताला खट आहे ती
हे करा जरा
एका. अहो कब्बर जरी कमी आला तरी गाय नेऊ नका, चारी सड समान पेणार, कब्बर सुद्धा कमी नाही गायला दूध.
काय कमी कमी आहे हो. कमी आहे दादा.
कसं कमी नाही तर फिरलंय पाक कधी बसणे उठण्याला पाक फिरलंय गाईचं.
तेच करतो या.
हा नाही राव त्या पैसे नाही, त्या पैशाला होत नाही, काहीतरी करण्यात मजा नाही.
तुला माहिती आहे, मला माहिती आहे. असू दे काय
मला कोणी दिली असेल
इकडे बघा.
कोणचं कसं म्हणताय,
मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे.
तू बोललेलो पाहिजे.
पक्क गच बोलायचं, गच गच
तू बोला बोललो
व्यापारीच्या स्टाईल मध्ये त्या ठिकाणी व्यवहार
कसं म्हणता बरं.
कितीला
चालू आहे.
नाही होत तिथं, नाही परवत. ही पैसे लागले तर ही पैसे ही पैसे ही पैसे ह्या पैशाला मागते ती गाई, मागून जायला नाही पण नाही त्या पैशाला होतच नाही.
नाही दादा, नाही. मला मागून जायचं नाही, मागून जायचं नाही दादा. साधारण द्या तुमची
तुमच्या आकली कुणी दिली असेल गैराव असली मापवाली गाय, 1.5 महिना झाले येऊन ती, काय जुनं पार्ट नाही ती.
कपडा मागा. वय नाही हो. दादा वय नको, वय नको.
हा होय सगळं खरं आहे म्हणा, पण गाय शानी येणार ती कोण देतं गाईला?
ए सूर्या, या इकडे.
चला
या बरं.
नाही राव त्या पैशाला नाही.
ए, ही काय?
अरे ती घ्या पुढे जाऊ.
कसं म्हणताय बाबा,
हो, तिकडे व्यापार चालू आहे आमचा, व्यापार चालू आहे हो.
जाऊ दे त्याचं.
नमस्कार, काय सांगताय?
त्यांचं 38, आम्ही ते साऊ 38.
किती सांगताय? फक्त आणि फक्त 38,000 किंमत सांगितली मित्रांनो. काय कंडिशन आहे गायची? गायची कंडिशन पार्टी काय?
1.5 महिने गेलेली आहे, पार्टी आहे. हा,
दाताला?
दाताला जुळली आहे.
दाताला जुळले का?
हा,
दुधाची काय गॅरंटी?
आहे की दूध 5-6 5-6 लिटर दूध आहे पक्का.
किती देते?
दोन टायमाला 12 लिटर दूध आहे.
बर बर बर. गाभण आहे का? गाभ आहे का?
नाही नाही, माझ्या आजीने भरलेली.
बर बर. कुठल्या गावचे?
हे निमगावचे.
निमगाव. निमगावची गाय मित्रांनो, 5-6 5-6 लिटर दूध देते, पार्टी गाय. नवीन शेतकऱ्याला नवीन व्यवसाय करण्यासाठी अशा गायी घेतल्या तर कमी पैशात मिळू शकतात. आपलं नाव सांगा की.
नाव रोहित श्रीमंतसाठी.
श्रीमंत साठे. बरं, मोबाईल नंबर?
8329572725.
तर मित्रांनो, आता सांगितलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून अतिशय कमी दरातली गाय आपण घेऊ शकताय. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जादा?
हा, होईल ना.
फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल 30च्या वर आली देऊनच टाकायची.
30,000 आलं का? 30,000 आलं का घरी आणून सोडली जाईल असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे आणि उत्साही कार्यकर्ता दिसतोय.